नमस्कार मित्र हो, टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता स्वागत करताना किंवा एरवी व्हिडिओ करताना मी रोज बसून ते व्हिडिओ करत असतो स्टुडिओमध्ये, पण आज मी ज्या खुर्चीवर बसतो ती खुर्ची रिकामी आहे आणि मी खुर्चीच्या शेजारी उभा राहून तो व्हिडिओ करतोय. याचं कारण असं आहे की टाईम महाराष्ट्राने अत्यंत कमीत कमी वेळामध्ये 2 लाखांचा टप्पा पार पाडलाय. आता हे 2 लाख काय आहेत, तर हे 2 लाख सबस्क्रायबर आहेत, हे 2 लाख समर्थक आहेत, हे 2 लाख आशीर्वाद देणारे हात आहेत. आणि त्यामुळे या सगळ्या लोकांचा, या सगळ्या मंडळींचा, या समर्थकांचा या खुर्चीवर सगळ्यात पहिला अधिकार आहे. आणि त्यामुळेच ही खुर्ची रिकामी ठेवून आपली कृतज्ञता या खुर्चीच्या शेजारी उभं राहून व्यक्त करावी असा माझा प्रयत्न आहे. मित्र हो, आपण या गेल्या काही महिन्यांमध्ये प्रचंड प्रेम आम्हाला सगळ्यांना दिलं. टाईम महाराष्ट्रमधून ज्या वेळेला आपण या सगळ्याची सुरुवात केली तेव्हा आधी 50,000चा, मग 1 लाखाचा, आता 2 लाखाचा टप्पा आपण पार केलेला आहे. आता हा टप्पा पार करत असताना माझी संपूर्ण टीम जी टाईम महाराष्ट्राची आहे ती, त्याचप्रमाणे मुंबईतील अनेक राजकीय नेते, प्रमुख पक्ष, त्यातले कार्यकर्ते, कोकण, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई, ठाणे हा जो परिसर आहे या परिसरातल्या अनेक तुम्हा समर्थकांनी आमच्यावर भरभरून प्रेम केलं. आणि त्याच वेळेला महाराष्ट्रातले सनदी अधिकारी, मग ते मुंबईचे पोलीस आयुक्त असो, मुंबईचे महापालिका आयुक्त असो, ठाण्याचे पोलीस आयुक्त असो, वेगवेगळे प्रधान सचिव, अतिरिक्त सचिव, या सगळ्यांनी खूप मदत केली, खूप आशीर्वाद दिले, बातमीमधलं नेमकेपण काय समोर यायला हवं हे सांगितलं. आणि जर कधी आमच्याकडून चूक झाली, विशेषतः माझ्याकडून चूक झाली, एखादा शब्द, नाव, उल्लेख हा जर कुठे चुकला तर या सगळ्या जाणकार मंडळींनी अगदी फोन करून त्याबद्दलची दुरुस्तीही सुचवली. मग ते मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर असू द्या किंवा मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी असू द्या किंवा मिलिंद म्हैसकर असू द्या, यासारख्या ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यांनी आणि IPS अधिकाऱ्यांनी विशेषतः आपल्या या प्रोडक्टवर किंवा आपल्या या संपूर्ण पोर्टलवर अगदी आपलेपणानं लक्ष ठेवलं. आता मी काही विशिष्ट नावं घेतली म्हणून इतरांनी दुःखी किंवा इतरांनी वाईट वाटून घेण्याचं कारण नाहीये. माझी मैत्री किंवा माझे स्नेहबंध हे अनेक राजकीय नेत्यांशी आहेत, पण कोणाच्याही वळचणीला जाऊन बसायचं नाही. जो ज्या दिवशी बरोबर करेल त्याच्यावर कौतुकांचा वर्षाव करायचा, जो चुकेल त्याची चूक अधोरेखित करायची. असं अत्यंत सोपं सूत्र म्हणजे मैत्री आणि द्वेष या भानगडीत न पडता काम करायचं असा आपण प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला तुम्ही यश दिलेलं आहे.
अनेक मंडळींनी ज्या काही वेगवेगळ्या गोष्टी आमच्यापर्यंत पाठवल्या त्या बातमीत रूपांतरित करून ज्या वेळेला प्रेक्षक मायबापांसमोर आल्या त्याला अगदी भरभरून प्रतिसाद हा आपण सगळ्यांनीच दिला. माझे सगळे सहकारी, मग माझा सहकारी अमय बेर्डे असेल किंवा इतर जे काही कार्यालयातली सगळी मंडळी असतील, त्यांचे कुटुंबीय, त्यांचं योगदान मला या सगळ्यामध्ये खूप जास्त वाटतंय. कारण डिजिटल ही आता एक अशी गोष्ट आहे की याला सरकार दरबारी जाहिरातीत तर स्थान नाहीच आहे, पण अधिकृतरित्या सुद्धा डिजिटलला फारसं काही महत्त्व देताना आपल्याकडे माहिती आणि जनसंपर्क संचालनालय जे आहे किंवा माहिती आणि संचालनालय जे आहे ते काही फारसं महत्त्व देत नाहीये. ना जाहिराती मिळत ना काही मिळत. आणि ही एक सागाची शेती करणं किंवा ही एक अशा पद्धतीची शेती करणं असा एक प्रकार आहे. पण मित्र हो, मी आपल्याला इतकंच सांगतो, याच डिजिटलच्या माध्यमातून एक चायवाला या देशाचा पंतप्रधान होऊ शकला. येणाऱ्या काळामध्ये दूरचित्रवाणीच्या पडद्यावर जे काही दाखवलं जातंय किंवा जे दिसतंय ते खूपच आक्षेपार्ह आहे अशी अनेक प्रेक्षकांची तक्रार आहे. आणि त्यामुळे एखादी बातमी जितकी आपल्याला हवी तितकी हवी त्या वेळेला बघणं हाच खरा डिजिटलचा एक साक्षात्कार आहे. आणि त्यामुळे कुठेही आपल्या कामातलं, आपल्या बातमीतलं गांभीर्य हलणार नाही, दुरावणार नाही याची खबरदारी आम्ही सगळ्या आमच्या सहकाऱ्यांनी घेतली, मीही घेतली. आणि ज्या वेळेला एखादे अगदी आपल्या तुमच्या आमच्या रोजच्या जीवनातला एक शब्द एडेचाले करून जर समजा आपल्याला लाईक्स आणि इतर सगळ्या गोष्टींचा पाऊस पाडून घ्यायचा असेल तर त्यासाठी खूप छोटा विषय तो माझ्यासारख्या पत्रकाराला होता की गेली 3 दशकं हे सगळं मी बघतोय. मग ते वृत्तपत्र असेल, रेडिओ असेल, दूरचित्रवाणी असेल आणि आता डिजिटल, या सगळ्यामध्ये काम करत असताना अनेक नेत्यांना अगदी ठोकून काढण्याचं किंवा अनेकांनी खूप कौतुकास्पद काम केल्यानंतर त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करण्याचं काम आम्ही निष्पक्षपणे केलं. आणि याचं कारण असं आहे की तुम्ही दिवसागणिक आमच्याबरोबर जोडले जात होता. याही पुढे आता याच्यात झालंय काय, तर याच्यात झालंय असं की टाईम महाराष्ट्र हा जो प्लॅटफॉर्म आहे डिजिटलचा किंवा हे जे पोर्टल आहे, हे पोर्टल बनायला भाग पाडण्यासाठी माझे काही पत्रकार मित्र, माझ्या काही जुन्या कंपन्या की जिथे मी नोकरी करत होतो किंवा जिथे मी सेवेत होतो, अशा सगळ्या लोकांनी मला जवळपास भाग पाडलं, भरीस पाडलं असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. तिथल्या काही गोष्टी आवडल्या, काही आवडल्या नाहीत, काही नाईलाजानं त्याच्यापासून लांब राहावं लागलं आणि त्यातून या सगळ्या उपद्व्यापाचा जन्म झाला. त्यामुळे माझे कुटुंबीय, माझ्या सहकाऱ्यांचे कुटुंबीय, तुमचे मायबाप प्रेक्षकांचे आशीर्वाद यातून टाईम महाराष्ट्राने 2 लाखाचा टप्पा पार पाडलेला आहे. आता आपला पुढचा मुकाम किंवा पुढचा जो आपला टप्पा आहे तो आहे 5 लाखांचा. हे सगळं करत असताना या टाईम महाराष्ट्राचा तोंडवळा हा बऱ्याच मोठ्या प्रमाणात हा राजकीय झालेला आहे.
मला स्वतःलाही ते अगदी मनापासून पटत नाहीये, कारण राजकारण म्हणजेच सगळं काही नाहीये. हे जरी खरं असलं तरी आपल्याकडे मनोरंजन, क्रीडा, शिक्षण, संशोधन किंवा साहित्य, नाट्य, कलाकृती या कुठल्याही गोष्टीमध्ये जर आपण गेलो तर तिथे आपल्याला राजकारण्यांचा आणि राजकारणाचा पगडा हा खूप मोठ्या प्रमाणात दिसतो. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी कव्हर करत असताना त्यांचं प्रमाण टाईम महाराष्ट्रामध्ये किती असायला हवं हे येणाऱ्या काळामध्ये तुमच्याच सल्ल्यानुसार आणि तुमच्या सूचनेनुसार आम्हाला हे समजून घ्यायचं. हे सगळं करत असताना मुंबईतल्या सामाजिक संस्था किंवा मुंबईतले पोलीस, महानगरपालिकेचे कर्मचारी किंवा वीज कंपन्यांचे कर्मचारी किंवा इतर सगळ्या लोकांच्या असलेल्या अनेक समस्यांवर काम करण्याचा आमचा मानस आहे. आमच्या या व्हिडिओच्या खाली असलेल्या क्रमांकावर आपण फक्त आपली जी काही समस्या असेल ती समस्या जर फक्त तुम्ही तिथे टाकून ठेवा, त्याच्यावर सारखं फोन करून त्याचा पाठपुरावा करण्याची गरज नाही. त्यातली योग्य अयोग्यता तपासून वेळेनुसार, कारण आपल्याकडे असं म्हटलं जातं मौका बघून चौका मारावा लागतो, तर ते त्या त्या वेळेला तसं केलं तर त्याचे रिझल्ट्स येतात. अन्यथा सरकार आता मूकं, बहिरं आणि आंधळं झालेलं आहे. त्यामुळे कितीही ओरडलं, कितीही आपण त्यांच्यासमोर थैथयाट केला तरी त्यांना दिसत नाही. ज्या क्षणाला जी घटना घडायची असते आणि ज्या क्षणाला जो निर्णय व्हायचा असतो त्याच वेळेला मायबाप सरकारला हे सगळं कळतं आणि लक्षात येतं. पण आपले प्रयत्न अखंड आणि अविरत सुरू ठेवण्यासाठी आम्हाला बाकी काही नको, तुम्ही खूप मोठ्या संख्येनं आमच्या पाठीशी उभं राहावं इतकंच मी आपल्याला नम्रपणे सांगतो. आणि आजपर्यंत आपण जसं माझ्यावर प्रेम केलं, आमच्या संपूर्ण टीमवर प्रेम केलं, तसंच प्रेम याही पुढे कराल अशी आशा बाळगतो. काही जर चुकलं असेल गेल्या काही काळामध्ये, कुणी दुखावलं असेल तर आपण मोठ्या मनानं आम्हाला माफ करा. आणि जर आम्ही काही जे केलं असेल त्याचं जर तुम्हाला कौतुक वाटलं असेल, आनंद झाला असेल किंवा त्या करण्यामुळे तुम्हाला कुठे न्याय मिळाला असेल तर तेही आपण आम्हाला जरूर कळवा. येणाऱ्या काळात मनोरंजन, शिक्षण, सामाजिक एकूणच घुसळण, पोलीस प्रशासन आणि राज्य प्रशासन यामध्ये मोठ्या प्रमाणात काम करण्याचा आमचा मानस आहे. आणि हे करत असताना सर्वसामान्य नागरिक की जो उपनगरीय रेल्वेने फिरतो, जो सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेची कास धरतो, मुंबई पोलीस आणि मुंबई महानगरपालिका कर्मचाऱ्यांवर ज्याचा विश्वास आहे, या शहरावर ज्याचा विश्वास आहे, इथल्या व्यवस्थेवर ज्याचा विश्वास आहे आणि या महाराष्ट्रावर ज्याचं मनापासून प्रेम आहे, त्या सगळ्यांबरोबर टाईम महाराष्ट्र कटिबद्ध आहे. आपण असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवा आणि ही खुर्ची जशी तुमची आहे तसंच हे टाईम महाराष्ट्र सुद्धा तुमचंच आहे असं समजून आम्हाला सतत साथ द्या आणि सोबत राहा. तूर्त इतकंच. भविष्यात खूप मोठे पंख पसरून झेप घ्यायची आहे. तुम्ही सोबत राहिलात तर ती झेप मुळीच अशक्य नाहीये. कठीण जरी असली तरी ती शक्य होईल, कारण तुम्ही मायबाप आहात. धन्यवाद.